Hi friends, welcome back to the channel. सर्वांमध्ये हटके दिसायचं आहे तर कोणत्याही फंक्शनमध्ये हे लेटेस्ट डिझाईन असलेले इंडो वेस्टर्न आउटफिट तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. फंक्शन कोणतेही असो, लेडीजच्या बाबतीत बोलायचं झालं तर एकतर त्या साड्या किंवा सलवार सूट घालणेच प्रिफर करतात. सध्या मार्केटमध्ये अनेक प्रकारचे सूट अवेलेबल आहेत. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमामध्ये सूट घालण्याचा विचार करत असाल तर हे कोटी स्टाईल सूट ट्राय करून पाहू शकता. फर्स्ट आहे जॉर्जेट कोटी स्टाईल सूट. जर तुम्हाला ब्युटिफुल दिसायचे असेल तर तुम्ही या प्रकारचा सूट घालू शकता. हे सूट जॉर्जेट फॅब्रिक आणि 3 पीसमध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही या प्रकारचा सूट कोणत्याही फंक्शनमध्ये घालू शकता आणि या सूटमध्ये ॲट्रॅक्टिव्ह लुक दिसण्यासाठी या सूटसोबत तुम्ही हिल्स कॅरी करू शकता. त्याशिवाय या सूटसोबत तुम्ही ज्वेलरी म्हणून चोकर यूज करू शकता. हा सूट तुम्ही मार्केट किंवा ऑनलाईन खरेदी करू शकता. याची प्राईस 700 अप टू ₹1000 आहे. सेकंड प्रकार आहे नेट सलवार सूट विथ कोटी. लग्नात किंवा कोणत्याही फंक्शनमध्ये तुम्ही या प्रकारचा आउटफिट घालू शकता. तुम्ही मार्केटमधून या प्रकारचे कोटी स्टाईल नेट सलवार सूट खरेदी करू शकता. हा आउटफिट तुम्हाला ऑनलाईन देखील मिळेल. या आउटफिटमध्ये स्टायलिश लुक मिळण्यासाठी तुम्ही झुमके किंवा चेन टाईप नेकलेस घालू शकता. तसेच हिल्स किंवा स्टायलिश फ्लॅट चप्पल घालू शकता. हा सूट तुम्हाला 1000 रुपीजपर्यंत सहजच मिळेल. थर्ड वन आहे कोटी स्टाईल सूट. हा सूट तुम्ही प्री वेडिंग फंक्शनमध्ये घालू शकता आणि या सूटसोबत तुम्ही फ्लॅट स्टायलिश चप्पल प्लस कुंदन स्टाईलचे झुमके यूज करू शकता. त्यामुळे तुमचे लुक खूपच गॉर्जियस आणि रिच दिसेल. तुम्हाला हा सूट ₹1200 ते 1500 रुपीजपर्यंत मिळेल. तुम्हाला हा ऑनलाईन किंवा मार्केटमध्ये सुद्धा अवेलेबल होईल. सो फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला का? आवडला तर एक लाईक करा. चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून असेच सुंदर व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. शेअर करा. Thanks for watching.